नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. अलिकडेच उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा संपन्न झाला आणि याच दौऱ्यादरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एक विधान केलं होतं की ठाकरेंनी मॅडम सोनिया आणि राहुल गांधी यांचे पाय धुतले पाहिजे. नानांचा हा सल्ला उद्धव ठाकरे यांनी किती मनावर घेतला ते ठाऊक नाही, परंतु त्यांच्या दिल्ली दौऱ्यामध्ये विशेष काही निष्पन्न झालं नाही. गाठीभेटींच्या पलीकडे त्यांना विशेष काही करता आलं नाही. ज्या मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी दिल्ली दौरा केला होता त्या दाव्यावर त्यांना सोनिया मॅडमची मोहर उमटून घेता आली नाही आणि मनावर असंख्य जखमा घेऊन ठाकरे मुंबईत परत आले. आता या जखमांवर मीठ चोळण्याचं काम शरद पवार यांनी केलेलं आहे. मौसम विधानसभांचा असो वा नसो, संजय राऊत नियमितपणे सकाळी 9 वाजता त्यांचा सुगम संगीताचा कार्यक्रम सुरू करतात आणि त्यांचा आटोपल्यानंतर शरद पवार सुरू होतात, कारण शरद पवारांना संजय राऊतांच्या प्राईम टाईमच्या आड येण्याची अजिबात इच्छा नसते. संजय राऊत जेवढे नियमित पत्रकारांशी बोलतात तेवढे शरद पवार बोलत नाहीत, परंतु जेव्हा मौसम निवडणुकांचा असतो तेव्हा मात्र शरद पवार नियमितपणे पत्रकारांशी संवाद साधायला लागतात. शरद पवार हे प्रादेशिक पक्षाचे राष्ट्रीय नेते असल्यामुळे पत्रकार परिषदेची जी रेंज असते ती खूप मोठी असते, म्हणजे बांगलादेशपासून बारामतीपर्यंत. आणि या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार ज्या मुद्द्याला स्पर्श करून चटकन सोडून देतात तोच मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असतो, तोच मुद्दा शरद पवारांना अधोरेखित करायचा असतो. विधानसभेच्या निवडणुका अवघ्या 2 महिन्यावर आहेत, त्यामुळे शरद पवारांच्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल, मुख्यमंत्रीपदावरून मविआमध्ये मतभेद आहेत का, या प्रश्नाची चर्चा स्वाभाविक आहे. शरद पवारांना हा प्रश्न विचारण्यात आला आणि त्यांनी त्या प्रश्नाचं अत्यंत ठामपणे उत्तर दिलं. पवार असं म्हणाले की मविआमध्ये मुख्यमंत्रीपदावरून कोणतीही समस्या नाही आहे, हा प्रश्न आम्ही चर्चेच्या माध्यमातून सोडवू. म्हणजे शरद पवारांनी एक बाब स्पष्ट केली की मुख्यमंत्री पदासाठी अजूनपर्यंत मविआमध्ये कोणाचंही नाव निश्चित करण्यात आलेलं नाही आहे. याच्याशी संबंधित असलेल्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर देताना शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या दाव्यावर अक्षरशः बुलडोजर चालवला. पृथ्वीराज चव्हाण यांनी एक विधान केलेलं आहे, ते असं म्हणाले की ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार जिंकून येतील त्याच पक्षाचा मुख्यमंत्री असेल. शरद पवारांनी या विधानावर टिप्पणी करताना म्हटलंय की पृथ्वीराज चव्हाण यांनी जे मत व्यक्त केलेलं आहे ते दुर्लक्षित करण्याजोगं निश्चितपणे नाही आहे. याचा अर्थ शरद पवार यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानाचं समर्थन केलेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांचा बाजार उठवलेला आहे, कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मविआमध्ये सर्वाधिक जागा उबाठा शिवसेनेच्या असतील याची काडी मात्र शक्यता नाही आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीचं महाराष्ट्राचं राजकीय चित्र आणि लोकसभा निवडणुकीनंतरचं महाराष्ट्राचं राजकीय चित्र पूर्णपणे वेगळं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये उबाठा शिवसेनेने सर्वाधिक 21 जागा लढवल्या आणि 9 जागांवर विजय मिळवला. काँग्रेसने 17 जागा लढवल्या आणि 13 जागांवर विजय मिळवला.
शरद पवारांच्या पक्षाने 10 जागा लढवल्या आणि 8 जागांवर विजय मिळवला. म्हणजे सर्वाधिक जागा लढवून उबाठा शिवसेनेने सर्वात कमी यश मिळवलेलं आहे आणि त्याच्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी जी जागा वाटप होणार आहे त्याचे निकष वेगळे आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये अजेंडा फिक्स होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यापासून रोखणे, भाजपला रोखणे हा इंडिया आघाडीचा एजेंडा होता. मविआचा एजेंडा सुद्धा तोच होता. आता विधानसभेसाठी जो अजेंडा आहे तो वेगळा आहे. विधानसभेचा अजेंडा आहे सत्ता मिळवणं आणि मुख्यमंत्री पदावर दावेदारी. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस हा मृतप्राय झालेला पक्ष होता, परंतु लोकसभेच्या निकालामुळे काँग्रेसला संजीवनी मिळाली. आज हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे विधानसभा निवडणुकीसाठी जेव्हा जागा वाटप होईल तेव्हा काँग्रेसच्या वाट्याला सर्वाधिक जागा येतील आणि अर्थातच त्यांचे सर्वाधिक आमदार जिंकून येतील, हे गृहीतक काँग्रेस नेत्यांच्या मनात आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी जो दावा केला आहे तो याच गृहीतकाच्या आधारावर केला आहे आणि नाना पटोले जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते जाहीरपणे मुख्यमंत्रीपदावर दावा करतायत, तो सुद्धा याच गृहीतकावर आधारित आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी जे काही म्हटलं त्याच्यावर शिक्कामोर्तब करून शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न उद्ध्वस्त केलं अशातला काही भाग नाही आहे. ते त्यांनी आधीच उद्ध्वस्त केलेलं आहे. शरद पवार यांच्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्राचा दुसरा भाग जेव्हा प्रकाशित झाला त्या आत्मचरित्रामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या कार्यशैलीवर अत्यंत परखड आणि बोचरी टीका केली होती. उद्धव ठाकरे यांच्याकडे अनुभव नाही आहे, उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखं संवाद कौशल्य नाही आहे. राज्यात जे काही घडतं त्याची माहिती उद्धव ठाकरे यांना नसते. उद्धव ठाकरे त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये मंत्रालयामध्ये फक्त दोनदा गेले अशी टीका शरद पवारांनी लोक माझे सांगातीच्या दुसऱ्या भागामध्ये केलेली आहे आणि ही टीका केली तेव्हाच शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांच्या नावावर फुली मारली होती. आता फक्त त्याच्यावर पुन्हा एकदा त्यांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे. काँग्रेसचे नेते आणि शरद पवार उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री पदावरची दावेदारी मान्य करायला तयार नाही, त्याची ठोस कारणं आहेत. त्यांना माहिती आहे की उद्धव ठाकरे हा जनाधार गमावलेला नेता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना 9 जागा जरी मिळाल्या असल्या तरी त्या त्यांच्या परंपरागत मतांच्या आधारावर मिळालेल्या नाही आहेत. एक नवी वोट बँक त्यांच्याकडे आली आणि या वोट बँकने उद्धव ठाकरे यांना या 9 जागांवर विजयी केलं. परंतु ही मतं उद्धव ठाकरेंची कधीच नव्हती. ही परंपरागत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची वोट बँक आहे, अर्थात मुस्लिम वोट बँक. या मुस्लिम वोट बँकमुळे उद्धव ठाकरे जिंकलेले आहेत. उद्धव ठाकरे यांची जी परंपरागत मतं होती ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने कधीच हायजॅक केलेली आहे. ही मतं एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला पडली म्हणूनच एकनाथ शिंदे यांचे 7 उमेदवार या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले. त्यामुळे काँग्रेस आणि शरद पवारांच्या लेखी उद्धव ठाकरे हे जनाधार गमावलेले नेते आहेत. ते सध्या ज्या वोट बँकच्या आधारावर तरलेले आहेत ती वोट बँक त्यांची नाही आहे हे शरद पवारांना व्यवस्थित ठाऊक आहे आणि त्याच्याचमुळे शरद पवार त्यांना महत्त्व द्यायला तयार नाही आहेत. काँग्रेस नेते सुद्धा त्यांना महत्त्व द्यायला तयार नाही आहेत आणि त्यामुळेच ते अशा प्रकारची विधानं करत आहेत की उद्धव ठाकरे यांनी मॅडम सोनिया आणि राहुल गांधी यांचे पाय धुतले पाहिजे होते. उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी जर जनाधार असता तर नाना पटोले अशी भाषा करू शकले असते का?
हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्रातले दोन पक्ष फुटलेले होते. ठाकरेंचा पक्ष फुटलेला होता, शरद पवारांचा पक्ष फुटलेला होता. परंतु अन्य दोन पक्षांच्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे यांची परिस्थिती जरा बरी होती. काँग्रेसकडे एक खासदार होता, शरद पवारांकडे 3 खासदार शिल्लक होते, परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडे त्यावेळी 6 खासदार होते. इतर पक्षांच्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे यांची परिस्थिती चांगली होती. परंतु आता महाराष्ट्राचं राजकारण 180 अंशाच्या कोनामध्ये बदललेलं आहे. उद्धव ठाकरे यांचं राजकीय वजन घटलेलं आहे आणि घटलेलं हे वजन वाढवण्यासाठी उद्धव ठाकरे 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर गेले, परंतु त्यांच्या हाताला फारसं काही न लागल्यामुळे ते परतले. महाराष्ट्रातले सत्ताधारी नेते जेव्हा दिल्लीला जातात तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते ते दिल्लीसमोर वाकायला आणि झुकायला गेले अशा प्रकारे त्यांच्यावर ठपका ठेवतात. परंतु हे नेते सकाळी जातात, संध्याकाळी परत येतात किंवा आज गेले तर फार फार तर उद्या सकाळी परत येतील. उद्धव ठाकरे तिथे 3 दिवस मुक्काम ठोकून होते, तरीसुद्धा गाठीभेटींच्या पलीकडे उद्धव ठाकरे यांच्या हाताशी फारसं काही लागलं नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2014 पासून सत्तेचा लंबक हळूहळू भाजपच्या दिशेने झुकायला लागला आणि त्यामुळे भाजपसोबत युतीमध्ये असलेले उद्धव ठाकरे प्रचंड अस्वस्थ होते, प्रचंड कासावीस होते. त्यांना भाजपसोबत राहून दुय्यम भूमिका स्वीकारायची नव्हती, कारण त्यांचा डोळा मुख्यमंत्री पदावर होता. भाजपसोबत राहून आपल्याला कधीही मुख्यमंत्रीपद मिळणार नाही हे त्यांना ठाऊक होतं, म्हणून त्यांनी भाजपची साथ सोडली आणि ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत गेले. परंतु आज अशी परिस्थिती आहे की उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा दुय्यम भूमिका मिळणार अशा प्रकारचं चित्र आहे. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता नाही आहे. काँग्रेस आणि शरदचंद्र गटाचे नेते स्वतः शरद पवार याच्यासाठी फिल्डिंग लावत आहेत आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा त्याच कासावीस मनस्थितीमध्ये गेलेले आहेत. काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पार रसातळाला गेला होता, परंतु लोकसभेच्या विजयानंतर या पक्षाने पूर्णपणे कात टाकलेली आहे. या पक्षाचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे आणि हा वाढलेला आत्मविश्वास उद्धव ठाकरे यांना गोत्यात आणतोय. लोकसभेच्या निकालानंतर काही काळ उद्धव ठाकरेंना मविआच्या विजयाची झिंग होती, परंतु ही झिंग आता उतरत चाललेली आहे. उद्धव ठाकरे भानावर आल्यानंतर त्यांच्या लक्षात येत आहे की आपण भाजपला रोखलं, आपण नरेंद्र मोदी यांना रोखलं, परंतु त्यातून निष्पन्न काय झालं? मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणारे ते देशातले दुसरे नेते ठरले. परंतु आपलं काय झालं? आपली मुख्यमंत्रीपदाचा दावेदार म्हणून आपले मित्रपक्ष चर्चा करायची सुद्धा बंद झालेले आहेत. अर्थात उद्धव ठाकरेंना लक्षात आलेलं आहे की मविआतील घटक पक्षांनी आता त्यांचं लोणचं घालण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.